नमस्कार, मी सौ सुजाता, JFC agrotech Sangli आणि JFC ॲग्रीलाईफ सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC agrotech Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. आजच्या दिवशी प्रत्येक स्तरावरती महिलांचा सन्मान केला जातो, सत्कार केला जातो. पण माझ्या मते हा आजचा एकच दिवस हा महिलांचा सन्मान करण्याचा किंवा सत्कार करण्याचा नाही. आपण प्रत्येकाने महिलांकडे बघताना एक सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक बघितलं पाहिजे. हाच महिलांचा सत्कार असणार आहे. कारण ती एक स्त्री आहे, ती एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती एक मैत्रीण आहे, ती एक पत्नी आहे, ती एक मुलगी आहे, ती एक जन्म आहे, ती एक सुरुवात आहे. आणि जर सुरुवातच नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. त्यामुळं सलाम आहे तिच्या कर्तृत्वाला, सलाम आहे तिच्या जिद्दीला, सलाम आहे तिच्या सहनशक्तीला. त्यामुळंच आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमच्या JFC agrotech Sangli परिवाराकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.